नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावरती सुंदर असे 10 ओळींचे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सोपे व सुंदर आहे. तर चला मग सुरुवात करूयात. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज आपण स्वातंत्र्य लढ्यातील अग्रणी लढवय्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. ने मजसी ने परत मातृभूमीला, ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला, सागरा प्राण तळमळला, तळमळला सागरा, तळमळला सागरा. या आर्त शब्दात जलदीस विनवणी करणारे विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म 28 मे 1883 रोजी नाशिकजवळील भगूर या गावात झाला. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे संपूर्ण नाव विनायक दामोदर सावरकर असे होते. त्यांना लहानपणापासूनच अभ्यासाची, वाचनाची गोडी होती. अवघ्या 15व्या वर्षी सावरकरांनी अशी शपथ घेतली की इंग्रजांना मारता मारता मरेन पण लढेन. पुण्यात त्यांनी अभिनव भारत नावाची जहाल क्रांतिकारी संघटना स्थापन केली. ते एक महान कवी देखील होते. जयोस्तुते हे स्वातंत्र्य देवीचे स्तोत्र त्यांनी वयाच्या 20व्या वर्षी लिहिले. इंग्रज सरकारने त्यांना देशद्रोही ठरवले व त्यांना अंदमानच्या तुरुंगात काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावली. अखेर 26 फेब्रुवारी 1966 रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. सागरा प्राण तळमळला हे त्यांचे गीत सर्वांना राष्ट्रभक्तीची शिकवण सदोदित देत राहील. अशा या भारत मातेच्या महान सुपुत्राला त्रिवार वंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.